नमस्कार, मी उषा प्रवीण मेसरे, Director and Principal of Guru Global Kids Dighi. महिला दिनाचे औचित्य साधून आपण आपल्या गुरुवर्य कोचिंग अकॅडमी, अबॅकस अकॅडमी आणि कथ्थक डान्स अकॅडमी याचे उद्घाटन केले. उद्घाटन करतेवेळी आपल्या सिनियर सिटीजन म्हणजेच आमच्या स्टुडंटच्या ग्रँडमदर यांनी उद्घाटन केले. त्यावेळी आपल्या इथे फेमस कथ्थक डान्सर मधुरा मॅम उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या महिलांना मार्गदर्शन केले आणि कथ्थकचा छानसा डेमोही दिला. दरवर्षीप्रमाणे आपल्या इथे वुमन्स डे म्हणा की कुठलंही फेस्टिवल असलं तर आपण आपल्या पॅरेंट्ससाठी नवीन नवीन उपक्रम घेऊन येतो. तसेच याही वर्षी वुमन्स डे स्पेशल आपण एक असा छानसा उपक्रम घेऊन आलेलो. त्याचे नाव होते एक नारी हजार पे भारी अँड थीम होती चला बालपण जगूया, मातीतले खेळ खेळूया. यावरून लक्षात आले असेल की महिलांसाठी आपण कुठले खेळ नियोजन केले होते. त्यामध्ये कबड्डी, खो खो, लगोरी, विटीदांडू आणि लंगडी अशा आपल्या पारंपरिक आपल्या बालपणातल्या खेळांचे आपण आपल्या मॉम पॅरेंट्ससाठी म्हणजेच आमच्या स्टुडंटच्या मम्मींसाठी खेळाचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये सगळ्या माझ्या मॉम पॅरेंट्सनी, स्टुडंटच्या मम्मीनी खूप छान खेळ खेळले आणि आनंदही लुटला आणि छान अशा प्रतिक्रियासुद्धा दिल्या की आम्ही आमचं बालपण पुन्हा एकदा जगलो आणि आमचे धन्यवादसुद्धा मानले. सो आमच्या मुलांनासुद्धा आम्ही हा संदेश दिला की मोबाईलवरती व्हिडिओ गेम खेळण्यापेक्षा आपल्या मातीतील खेळ आपल्याला स्ट्रॉंग बनवतात आणि आपली इम्युनिटीसुद्धा वाढवतात. हा संदेशसुद्धा आम्ही आमच्या स्टुडंटला दिला. आपले हे school Chaudhari Park lane number 9 मध्ये आहे, गुरु ग्लोबल किड्स स्कूल. माझे पालकांना विनंती आहे की अवश्य एकदा भेट द्या. तसेच गुरुवर्य coaching academy, abacus classes, Kathak dance classes यांचंही ॲडमिशन प्रोसेस चालू झालेली आहे. सो एकदा अवश्य भेट द्या. आणि Mee 24 तासने आम्हाला ही संधी दिली त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद.